मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार महाशिवरात्री दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीच्या दिवशी साजरी केली जाते. या पवित्र दिवशी भगवान महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह झाला होता असे मानले जाते. त्यामुळे दरवर्षी मोठ्या थाटामाटात ही महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी असंख्य भाविक मोठ्या भक्तिभावाने महाशिवरात्रीचे व्रत करतात आणि शिवगौरीची विधीपूर्वक पूजा करतात. या दिवशी महादेवाचे व्रत आणि पूजा करण्याचे मोठे धार्मिक महत्त्व असते. अवघ्या काही दिवसांवर महाशिवरात्री येऊन ठेपली आहे. यंदाच्या महाशिवरात्रीला व्रत कसे करावे याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. महाशिवरात्रीला अशा पद्धतीने तुम्ही व्रत पूजा करू शकतात. महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करा. त्यानंतर महादेवासमोर महाशिवरात्रीचे व्रत भक्तिभावाने करण्याचा मनोमन संकल्प करा. व्रताचा संकल्प केल्यानंतर महादेवाची प्रार्थना करा. त्यानंतर तुम्ही हे व्रत कसे पाळणार, म्हणजे फलाहार करणार की निर्जळी उपवास करणार याचाही संकल्प करा. संकल्प केल्यानंतर महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही तुमच्या पूजेला सुरुवात करा. सर्वात आधी देवघराजवळ एका पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरा. त्यावर तांदळाची किंवा गव्हाची रास मांडून त्यावर शुद्ध पाण्याने भरलेला कलश स्थापित करा. त्या कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षता, सुपारी, नाणे आणि फुले वाहा. त्यावर आता आंब्याची किंवा नागिलीचे पाने कलशात घालून त्यावर नारळ स्थापित करा. या कलशासोबत भगवान शंकराची किंवा शंकर पार्वतीची मूर्ती अथवा शिवलिंग स्थापित करा. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही मातीचे किंवा वाळूचे शिवलिंग बनवू शकतात. हे सर्व झाल्यानंतर आता भगवान शंकराच्या मूर्तीला किंवा शिवलिंगाला पंचामृताने स्नान घाला. त्यानंतर एका भांड्यात केशराचे पाणी मिसळून ते त्या पिंडीवर, शिवलिंगावर वाहा. त्यानंतर दिवा, धूप, अगरबत्ती लावा. भगवान शंकराला बेल फुले वाहा. आता शिवस्तुती किंवा शिवलीलामृताचे पठन करा. त्यानंतर आरती करून भगवान शंकराला केशरयुक्त खिरेचा प्रसाद दाखवा. या दिवशी रात्री तुम्ही शिवपुराण किंवा शिवस्तुतीचे वाचन करून जागरणही करू शकतात. हे स्तोत्र पठन करणे अतिशय शुभ मानले जाते. तर या रीतीने, या पद्धतीने तुम्ही महाशिवरात्री साजरी करू शकतात आणि उपवास, व्रत, पूजा पाठ करू शकतात. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.